इंटरनॅशनलला कधीच जाऊ शकलो नाही जेव्हा मी स्वतः शिकत होतो. म्हणून मी तेव्हा ठरवलं की मी दुसरं काही नाही, वस्तीमधल्या विद्यार्थ्यांसाठी, माझ्यासारखे जे विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांसाठी काम कर. जेव्हा वस्तीमधला विद्यार्थी एखादा उतरतो तर पालक त्याला पुढं घेऊन जाण्यासाठी किती सहकार्य करतात मी डोळ्यांनी बघितले. माझ्या स्वतःचे गळ्यातलं घाण ठेवले. जे माझे विद्यार्थी आत्ता मलेशियाला जिंकले आहेत सुवर्णपदक, चारही विद्यार्थी सामान्य वर्गातलेच आहेत. त्यांचे काही धुणे भांडीचे कामं करतात, रिसेप्शन म्हणून काम आहेत, स्मशानभूमी आहेत, फुलं विकतात.
कोणाची आई धुनी भांडी करून घरगाडा हाकते तर कोणाचा बाप स्मशानभूमीत काम करून कुटुंबाचं पोट भरतो. अशी अत्यंत गरीब घरातून, गरीब वस्त्यांमधून आलेली मुलं घडवणाऱ्या गुरुची कहाणी आज तुम्हाला सांगणार आहोत. या गुरुचं नाव आहे मोहित सेतिया. नुकत्याच मलेशिया येथे झालेल्या 24व्या Milo International Open Karate Championship स्पर्धेत मोहित सेतिया यांच्या विद्यार्थ्यांनी सुवर्णपदकांची कमाई करत भारताचं नाव मोठं केलंय. घरची परिस्थिती हलाखीची असल्यानं मोहित सेतिया यांचं कराटे स्पर्धेत आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं नाव उंचावण्याचं स्वप्न अपूर्णच राहिलं. मात्र आपल्यासारख्या वस्तीतील गरीब घरच्या मुलांना आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वतःची ओळख मिळावी या उद्देशाने काम करायचं असं त्यांनी ठरवलं. हाच संकल्प ते पूर्ण करतायत. आज गुरुपौर्णिमा. गुरुला वंदन करण्याच्या आजच्या दिवशी ऐकूयात कराटे गुरु मोहित सेतिया यांची कहाणी.
सेतिया. मी गेल्या 20 वर्षापासून वस्ती पातळीवरच्या विद्यार्थ्यांना शिकवलेले. District, state, national, international, Goa, Japan, Delhi, Jaipur, Nepal या ठिकाणी मी स्पर्धेत गेलो आहे. नुकत्याच आत्ता झालेल्या मलेशिया कुआलालंपूर येथे 24वी मेलोची इंटरनॅशनल स्पर्धा होती. या स्पर्धेमध्ये 32 कंट्री सहभागी झाल्या होत्या. त्याच्यामध्ये आपल्या भारताचे 30-40 विद्यार्थी सहभागी होते. त्याच्यामध्ये माझे 4 विद्यार्थी सहभागी होते आणि मुलींमध्ये फक्त एकच मुलगी प्रिया सुभाष जाधव ही सहभागी होती. तिने भरपूर स्ट्रगल करून सुवर्णपदक पटकावले तिथे आणि भारताचा झेंडा तिथे फडकवला आहे. मी जेव्हा लहान असताना कराटे प्रशिक्षण घेत होतो त्या टायमाला मी डिस्ट्रिक्ट, स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल या स्पर्धेत, सॉरी, डिस्ट्रिक्ट, स्टेट, नॅशनलला जाऊ शकलो. माझी आई, बहीण आणि माझे मामा यांनी मला त्या टायमाला सपोर्ट केला होता. पण इंटरनॅशनलच्या जायच्या वेळेस माझी म्हणजे घरातल्यांनी पण जेवढं जमतं तेवढंच करतात, म्हणून त्यासाठी मी इंटरनॅशनलला कधीच जाऊ शकलो नाही जेव्हा मी स्वतः शिकत होतो. म्हणून मी तेव्हा ठरवलं की मी दुसरं काही नाही, वस्तीमधल्या विद्यार्थ्यांसाठी, माझ्यासारखे जे विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांसाठी काम करणार. म्हणून मी हे ह्या प्रोफेशनला निवडलं. मी आत्तापर्यंत 2000 विद्यार्थ्यांना शिकवून झालेलं आहे आणि वेगवेगळ्या इंटरनॅशनलला 3 वेळा पाठवलेले आहेत. एकदा जपानला आणि नंतर नेपाळला आणि आत्ता नुकतंच झालेल्या मलेशिया येथे. खरं तर इंटरनॅशनल जे मोठ्या घरातले लोकं असतात स्टँड पोझिशनमधले, त्यांना इंटरनॅशनलचं काय वाटत नसेल, पण जेव्हा वस्तीमधला विद्यार्थी एखादा उतरतो तर पालक त्याला पुढं घेऊन जाण्यासाठी किती सहकार्य करतात मी डोळ्यांनी बघितले. माझ्या स्वतःचे गळ्यातलं घाण ठेवले.
म्हणजे जे आपण गोष्टीने प्रकारे आपण असं हे केलं ना, त्यांनी त्यांनी निवडून आणलेलं आहे ते. आणि मी तेव्हाच आणि त्यांनी जे आईवडिलांनी त्यांच्यासाठी पैसे, दागिने वगैरे तोडून मोडून गहाण ठेवून जे केलं ना, तेव्हा तिथंच जेव्हा त्यांनी सुवर्णपदक फटकवला आणि गोल्ड मेडल इंडियासाठी मिळवलं, त्या क्षणाला तेव्हा मला कळलं की हेच खरं आहे की चिखलातूनच कमळ उघडतं आणि कोळशाच्या खाणीतच हिरा असतो. जे माझे विद्यार्थी आत्ता मलेशियाला जिंकले आहेत सुवर्णपदक, चारही विद्यार्थी सामान्य वर्गातलेच आहेत. त्यांचे काही धुणे भांडीचे कामं करतात, रिसेप्शन म्हणूनच काम आहेत, स्मशानभूमी आहेत, फुलं विकतात. अशी माझी मुलींमध्ये प्रिया सुभाष जाधव हिची आई घरकाम करते. जे भेटेल ते म्हणजे पैशाला कधी ते कुठल्या कामाला लाजले नाहीत, प्रत्येक काम ते भेटेल तसं करते. आणि तशा विद्यार्थ्यांना मी सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो, त्यांना चांगला प्लॅटफॉर्म भेटावा त्या पद्धतीने आम्ही काम करतो सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी.